मित्रांनो, जर तुम्हाला कोणी विचारलं की स्वर्ग कुठे आहे तर तुम्ही सांगा पावसाळ्याच्या दिवसात महाराष्ट्र. पावसाळ्याच्या दिवसात महाराष्ट्राची सुंदरता इतकी वाढून जाते की आपण आश्चर्यचकित होऊन जातो. इथे उंच उंच डोंगरावरून पडणारे धबधबे आणि कार वॉश धबधबा मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करता येतील असे धबधबे. खूप सारे सिनेमॅटिक शॉट आणि ड्रोन शॉट तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्कीच बघा. हॅलो मित्रांनो, welcome back to my YouTube channel. आशा करतो की तुम्ही सगळे ठीक असाल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आहे तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, होऊ शकेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहे आपल्या पहिल्या व्ह्यू पॉईंटजवळ आणि पहिल्या व्ह्यू पॉईंटजवळ पोहोचून इतका सारा आनंद वाटतो आहे, कारण की तुम्ही बघू शकता पूर्ण सगळीकडे फोग आहे आणि पाऊससुद्धा येत होता आता, पण 2-3 मिनटं येतो आणि थोडा वेळ थांबतो आणि लगेच फोग जो आहे तो सुद्धा जातो आणि आपल्याला व्ह्यू पॉईंट जो आहे तो सुद्धा बघायला मिळतो. तर आपण इथे बघणार आहोत काही ड्रोन शॉट आणि सिनेमॅटिक शॉट. मित्रांनो, हे बघा, पूर्ण आपल्याला फोगच दिसतो इथे. जिथे आपण पाहिलं तिथे फोग दिसतो आणि खाली जरी बघितलं आपण तरी पूर्ण फोग आहे, कारण की पूर्ण आता पाऊस येत होता आणि पावसामुळे पूर्ण विजिबिलिटी जी आहे ती पूर्ण झिरो वाटते. आणि बघा 10 मिनिटानंतरचा व्ह्यूज आपल्याला कसा वाटतो आहे. मित्रांनो, हा बघा आपला फर्स्ट व्ह्यू पॉईंट जो आहे तो बघून झाल्यानंतर आपण या ठिकाणी बाईक पार्क केल्या होत्या आणि आता आपण इथून थोडं पुढे जाणार आहोत आणि पुढे जाऊन बघणार आहोत. हा बघा, या इथेच आहे एक जो की ब्रिज, आपल्याला आतमधून जावं लागतं आणि खूप जास्त दूर नाही आहे, फक्त एक 100-150 मीटरचाच आहे. आणि तुम्ही बघू शकता तिकडनं पण गाड्या येतात आणि इकडनं पण गाड्या ज्या आहे जात असतात. जो की हा पूर्ण जो पिनॅकल आहे हा कोरून बनवलेला आहे आणि याच्याचमध्ये हा आहे एक malshej ghat. आणि तुम्ही घाट तर बघू शकता, साईडला खूप खोल दरी आहे पण आपल्याला फोग दिसतोय पूर्ण, इथे काही दिसत नाही आहे आपल्याला आणि पूर्ण विजिबिलिटी जी आहे ती आपल्याला झिरो दिसते. पण आपण थोडं थांबावं लागतं आपल्याला आणि थोडं थांबून मग त्याचा एन्जॉय घेऊ शकतो आपण. फोग जो आहे तो काही वेळाने लगेच चालला जात असतो आणि परत काही वेळाने येत असतो, पण आपल्याला थांबून थांबून थोडा एन्जॉय करावा लागणार आहे. असंख्य धबधबे आणि हिरवगार फोग आणि पूर्ण फोगमध्ये असलेला घाट रस्ता आपल्यात बसलेली एक सुंदरता आहे, जो एका नवीन जागेवर नवीन अनुभव आणि सुंदरताचं आकर्षण. प्रत्येक वर्षी असंख्य लोक इथे सुंदरता बघायला येत असतात. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात हा आहे कार वॉश धबधबा. इथे गाड्या येतात, ज्या गाड्या येतात वॉश करतात आणि पुढे जातात, कारण हा वरून पडतो आणि पूर्ण रस्त्यात आहे म्हणून गाडी बसवाले सगळे एन्जॉय करतात. पुढे आल्यानंतर परत आपल्याला एक व्ह्यू पॉइंट बघायला मिळतो. आणि हा बघा मित्रांनो, हा इथे आहे एक स्मॉल वॉटरफॉल, जो की तुम्ही बघू शकता. इथे तुम्ही फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत आलात तर इथे तुम्ही एन्जॉय करू शकता. आजचा व्हिडिओ आपण एक्सप्लोअर केलेला आहे. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ इथे समाप्त करूया. जय हिंद, जय भारत.